मित्रांनो, गारपिटी संदर्भात तुम्हाला मागे सुद्धा उल्लेख केला होता की गारपीट राज्यामध्ये म्हणावी अशी किंवा होईल अशी शक्यता नाहीच. पडल्यास एखाद्या ठिकाणी तर ते बारीक बोरावाणी किंवा हरभऱ्यासारख्या छोट्या असतील त्याही दहा पाच मिनिटांसाठी. कुठल्या जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती राहणार आहे पहिले आपण ते पाहून घेऊया. सत्तावीसचा आणि अठ्ठावीसचा पाऊस पिकांना त्रासदायक राहील का या संदर्भातही स्पष्टता आपण व्यक्त करूयात. मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून अफव्यांचा पूर जो आहे तो चालूच आहे. गारपिटीची शक्यता महाराष्ट्राला धास्तावणारे थंबनेल्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केली जात आहे. पण तरी तुम्हाला मी मागच्या वेळेपासून सातत्यानं सांगतोय की महाराष्ट्रात जानेवारी महिन्यात पिकांना धक्का लागेल गारपिटीचा असं षडयंत्र वातावरणाचं नाहीये. पण आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही प्रश्न मला केलेत किंवा ज्या काही कमेंट केल्यात त्या पावसाची आपण पूर्ण माहिती आता मागील व्हिडिओमध्ये पण दिलेले आहे, त्याच्या आधी पण दिलेले आहेत. कालच्या लाईव्हमध्ये तसेच परवाच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलं की थंडीमुळे वातावरणाची इन्सेंटिव्ह ही कमीही होऊ शकते, पण आभाळ मात्र खूप येणार आहे. त्या आभाळाबद्दल एकदा बोलूया. मंगळवारपासून ह्या वातावरणाची निर्मिती झपाट्याने होत आहे. कर्नाटकमध्ये मात्र व्याप्तीचा विषय जास्त येतोय. पस्तीस ते चाळीसची व्याप्ती ही कर्नाटकमध्ये आहे. सांगली साताऱ्यासारख्या ठिकाणी सुद्धा तुरळक ठिकाणी हा पाऊस पडू शकतो. सांगली, धाराशिव, सोलापूर, मराठवाड्यातल्या बीड, जालना, परभणी तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या मोजक्या ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो. वातावरण तर खूप ढगाळलेलं असणार आहे, पण टक्केवारीनुसार हे वातावरण खूप कमी प्रमाणात देखील आणखीन होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये पाऊस झाला, तुम्हाला मागे म्हणलं तुरीच्या बाबतीत ज्यांनी तूर काढली आहे किंवा खळे चालू आहेत, शक्य असल्यास करून घ्या, घाबरण्याची कंडिशन नाहीये. मी तुम्हाला त्यावेळीच बोललो आणि आजही तेच सांगतोय की आजही घाबरण्याची गरज नाहीये. फक्त ज्यांचा भुसा असेल तो झाकून ठेवायचा, ज्यांची गंजी असेल ती झाकून ठेवायची. सत्तावीस अठ्ठावीसला काढायची असेल करून घेऊ शकता. ज्यांचा पसारा पांगलाय म्हणजे ज्या अर्थी आपण अजूनही काढणीचं काम चालू आहे तर बिनधास्त चालू ठेवा. एक दोन शितोळ्याने काय तुमचं नुकसान होणार नाहीये. गारपिटीच्या बाबतीत आपण तटस्थ आहे, ती गारपीट होणं शक्य नाहीये. वातावरणामध्ये तेवढी सिस्टम, तेवढं क्रिएटिव्हिटी पाहायला मिळत नाहीये. आणि त्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणलं हे आणखीन कमी होऊ शकतं, याच्यापेक्षाही कमी होण्याचे चान्सेस आहेत. फक्त ढगाळलेलं आहे. ढगाच्या वातावरणाकडे पाहून आपण आपला स्थानिक अंदाजही लावू शकता की गारहवेत गारवाय, गरमीची लेवल नाही वगैरे वगैरे गोष्टी. तर आता बघूयात पुढच्या जिल्ह्यांची माहिती. हे वातावरण नांदेड, मराठवाड्यात एकंदरीत संपूर्ण जिल्ह्यांमध्ये खराब आहे. बारीक सारीक पावसाव्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही. एखाद दोन ठिकाणी पेलवणीचे अपवाद राहतील. विदर्भातही सिस्टम कार्यरत राहणारच आहे. जळगाव जिल्ह्यासह बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये देखील स्थानिक वातावरणाचा मोजका पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. व्याप्तीचा विषय कमीच आहे, वीस पर्सेंट ते पंचवीस पर्सेंटच्याही आतमध्ये हे राहू शकतं. नाशिक क्षेत्र, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील भाग, धुळे भाग हा जास्त पावसाच्या रडारवरती नाहीच. साक्री वगैरे भागांमध्ये किरकोळ अशा पावसाचे अपवाद राहू शकतात, त्यामध्येही पिकांचं नुकसान करेल अशी शक्यता नाहीये. त्या संदर्भात टेक्स्ट मेसेज आणि व्हिडिओ पण तुम्हाला सोशल मीडियावरती आपण दिलेले आहेतच. या पलीकडेही जाऊन सांगायचं झालं की हे आपण नाही म्हणत का स्थानिक वातावरणाचा पाऊस असल्यावर कसं इकडे तिकडे पडतोय, ही अशीच कंडिशन आहे. जिल्ह्यात तरी कुठे ना कुठेतरी कानाकोपऱ्यात पडेल आणि तिथे तो भिजून जाईल अशी प्रक्रिया आहे. त्यामुळे डेव्हलपमेंट मोठं नाही. हा झाला सव्वीस तारखेचा अंदाज. तर आता मग सव्वीस तारखेच्या संध्याकाळचं षडयंत्र काय असू शकतं हे देखील आपण पाहून घेऊया. याचा कल जो आहे तो पूर्णपणे मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, म्हणजे आता एक तालुके पण आपण थोडी फ्लेक्सिबिलिटी सांगायलाच पाहिजे. सांगोले परिसर, आटपाडी परिसर, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये, त्यानंतर कुरुंदवाडी, अकलूज अशा सारख्या भागांचा समावेश आहे. बार्शी, करमाळा, बीड, माजलगाव, परभणी, लातूर, नांदेड या भागांनी थोडं आपण काय म्हणतो त्याला की पिकांचं नियोजन करण्यामध्ये फास्टिबिलिटी ठेवायची आहे. घाबरण्याचं काम पश्चिम महाराष्ट्राला म्हणजे अहिल्यानगरपासून वरचा भाग, नाशिक क्षेत्र, त्यानंतर धुळे, जळगाव अशा भागांना जास्त काही नाहीये. मग थोडीफार सतर्कता आपण बाळगू शकतो. कशासाठी की पिकांना पाणी देणं टाळणं, वाऱ्याच्या जोरांमुळे थोडंसं अलर्ट राहणं, अशा गोष्टीमुळे आपण दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याला थोडं टार्गेटफुली सांगण्याचा प्रयत्न करतोय की इथे थोडाफार एखाद दोन ठिकाणी पिंडवणी तर काही ठिकाणी बारीक बारीक पत्रावून पाणी वगैरे असं आहे. आणि इथे सुद्धा अजून धीर देण्यासारखी गोष्ट अशी आहे की नुकसान मोठं करेल अशी सिस्टम नाही. तुम्हाला तर माहिती आहे, मग आता इतक्या टाइम जे झालंय जे काढलंय त्याचं खळं करणं आणि बाकीचं राहिलेलं हे गेल्याच्या नंतर करणं, ह्या दोन गोष्टी आपण बाळगायच्या आहेत. त्यानंतर हा वातावरणाचा जो काही पराक्रम आहे तो खाली पण सरकू शकतो. कुठे हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, इकडे चंद्रपूर वगैरे भागामध्ये सेम कंडिशन, इकडे पडलं की तिकडे वितरणच जाईल, दुसरं काही जाणार नाहीये आणि तिकडे मोठं डेव्हलप होईल असं सुद्धा सिस्टम नाहीये. अजूनही उद्या हे वातावरण काही इन्सेंटिव्ह कमी सुद्धा होऊ शकते, मॉडेलनुसार हे चित्र स्पष्ट दिसतंय. आणि बाकी तुम्हाला माहितीच आहे की अकोला, अमरावती हे जे काही जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्र भाग आहे आणि एम पीमध्ये येणाऱ्या काळामध्ये पाऊस मोठा येणार आहे. त्याचे पडसाद या भागामध्ये दहा पाच दहा पाच ठिकाणी उमटू शकतात. एकंदरीत ह्या व्हिडिओचा आणि ह्या लाईव्हचा अर्थ असा होतो की जे सांगितलं जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून तेवढी मोठी गारपीट नाही, तेवढा मोठाही पाऊस नाही आणि त्या ताकदीनं नुकसान करेल असं तुमच्या मनात शंका येते ते पण नाही. ठीक आहे, मग आहे तरी काय हे देखील लक्षात ठेवा. हा पाऊस आपल्या सुरुवातीला मान्सूनमध्ये जशी बखार पडते त्या बखार स्वरूपाचा आहे, कुठेतरी पडलाय कुठेतरी नाही, अशातली गत आहे. मग याची जास्त इन्सेंटिव्ह म्हणजे व्याप्ती कोणत्या विभागात जास्त राहू शकते जर राहिलीच तर तर बघून घ्या. याच्यामध्ये सांगलीची व्याप्ती थोडी जास्त राहू शकते इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये. त्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण पूर्व भागांची, त्यानंतर बुलढाण्याच्या तुरळक भागांची, परभणी जिल्ह्यांची आणि लातूर वगैरे, म्हणजे एकंदरीत मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र इथे टार्गेट फुली दिसतोय. टार्गेट याचा अर्थ असा होत नाही की डायरेक्ट जिथे धुवाधार सुरू होईल असं नाहीये. इथे मध्यम ते हलका आणि पेनवणी पावसाची मजत इथे अधिक राहू शकते, जे आपण शिरूर शिरूर वगैरे जे काही भाग आहे, बीडच्या पश्चिमेकडील कडाष्टी वगैरे वगैरे भागांचा समावेश याच्यामध्ये साहजिक होते. मात्र घाबरायचं बिलकुल कोणाला नाहीये की नाशिक क्षेत्राला, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम बाजूला इथे घाबरायची गरज नाही. आता एक कमेंट आली आपल्याकडे वाजे सरांची की वीटवाल्यांनी काय काळजी घ्यायची सर? वीट वीटवाल्यांनी फक्त एकच दिवस, कुठला सत्तावीस तारीख परवाच्या दिवशी काम बंद ठेवलं तरी चालतंय, पाऊस नाही पडला तरी नुकसान मोठं होणार नाही. पण इथे असं सिस्टम आहे आपल्या भागाकडे, धर्माबाद मार्गे आपल्या उत्तर नांदेड परिसराकडे वातावरण मोठ्या रीतीने सक्रिय होण्याची शक्यता आहे. मग जो मी पेंडवणी पाऊस एखाद दोन ठिकाणी सांगतो, कदाचित तुमच्या भागात पडला आणि लाखोचं नुकसान होईल, यासाठी एक दिवस काम बंद ठेवलं तरी चालते. अठ्ठावीस पासून हे काम तुम्ही चालू करू शकता किंवा दोन दिवस तुम्ही थोडी विश्रांती घेतली तरी चालते, एकोणतीस नंतर काम सुरू करू शकता. आणि हे वातावरण असं नाही की आता हे दोन चार दिवसाच्या मर्यादित वेळेसाठी आहे, हे वातावरण पुढे सुद्धा आहे. हे वातावरण चार दिवसाला सहा दिवसाला ऍक्टिव्ह होणार म्हणजे होणारच. आणि जे जसा जानेवारी गेलाय तसा फेब्रुवारी सुद्धा कमी अधिक प्रमाणात जाईल. आणि आज आपला संध्याकाळी रिपोर्ट जो येतोय गारपीट संदर्भात तो फक्त आपल्या ऍप्लिकेशनच्या बाहेर येऊ देणार नाहीये, ऍप्लिकेशनलाच तो तुम्हाला बघावा लागणार आहे, नाईलाजच तो देतोय, कारण की इथे
सोशल मीडियावरती सांगितलेली गोष्ट
सांगितलेली गोष्ट ती बाहेर व्हायरल होते आहे, त्यामुळे आपण ह्या गोष्टीची काळजी घेतोय. तर मित्रांनो तुमच्या काही कमेंट आहे त्या कमेंट घेण्याचा प्रयत्न करेल. नांदेड जिल्हा मध्यम ते हलका पाऊस सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वदूर नुकसान होईल अशी कंडिशन नाही. टक्केवारीनुसार दहा ते पंधरा पर्सेंट आपल्या नांदेडची व्याप्ती निघते. अजून कोणाच्या कमेंट आहे त्या कमेंट घेऊयात. कमेंट करा मित्रांनो, कॉपी करून ठेवा, म्हणजे आपलं नाव घे, आपलं कमेंट आली ना तर पुढची कमेंट टाकायला सोपं जाते. माझा खरबूज प्लॉट आहे, काय काळजी घेऊ? हार्वेस्टिंगला आठ दिवस बाकी आहे. काहीच काळजी घ्यायची गरज नाही दादा, निश्चिंत राहा. हार्वेस्टिंगला आठ दिवस बाकी म्हणताय, तुम्हाला एखादं घ्यायचं असेल तर बुरशीनाशक घ्या, कारण की दव बिंदू जास्त पडणार आहे, थोडा हवेत गारवा आहे. शक्यतो शेवटच्या टिपला जे काही बुरशीनाशक असतं म्हणजे डागेलपणा कमी होईल त्याचा, ठीक आहे, बाकी मोठी काळजी नाहीये. आणि जर त्याला पोसायचं असेल, वजन करायचं असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमच्या प्रत्येक टरबूजा मागं एक ते सव्वा किलोचं वजन बारा दिवसाच्या आतमध्ये वाढलं पाहिजे, जास्तीत जास्त वाढलं पाहिजे, दोन अडीचपर्यंतही जाऊ शकतं, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. घनसावंगीला भानुसर बारीक सारीक आला तर आला, मोठं नाहीये. म्हणजे त्यातून काय होणार आहे, पेंडवणी पावसाची शक्यता कमी आणि पत्रावरून पाणी ओघळण्याची शक्यता जास्त आहे. जसं उदाहरणार्थ मागच्या वेळेस झालं होतं बघा एकदा, ह्या मागच्या टप्प्याच्या आधी त्याच्या मागच्या टप्प्यामध्ये तसंच अहिल्यानगर कांदा काढायला आला आहे. फक्त काय करा, अहिल्यानगरची दक्षिण पूर्व बाजू जी आहे यांनीच थोडं सतर्क करायचे, पश्चिम बाजूला काही काळजी करायची गरज नाहीये. आणि कांदा असेल तर झाकून ठेवा, कारण की बारीक सारीक शितोड्यांनी कांद्याची लेअर खराब होते, यामुळेच करायचं आहे, बाकी गारपीट वगैरे नाहीये. धाराशिव जिल्ह्याला सतर्क राहावंच लागणार आहे, कारण की अनेक ठिकाणी आभाळ आणि शितोड्यांचा वर्षाव होणार आहे. वैजापूरला धोका नाही दादा, गारपीट तर नाही. नाशिक सध्या परिसरात पाऊस येऊ शकत नाही, थोडीफार बुरबुरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही. साताऱ्याला किरकोळ हलक्या सरी आहे सांगली मार्गे. तर आणखीन कमेंट असाच लाईव्ह आपण आपल्या ऍप्लिकेशनमध्ये घेतोय, युट्यूबला सहसा जास्त लाईव्ह घेत नाही, त्यामुळे सगळ्यांनी विनंती आहे की तुम्ही लाईव्ह येण्याचा प्रयत्न तिथेच करावा. ऍप्लिकेशन डाउनलोड करा, ठीक आहे. धाराशिवला बारीक सारीक फटकारे आहेत, काही ठिकाणी बऱ्या पण मानाचे फटकारे आहेत, तितकी काळजी तुम्हाला घ्यावी. धाराशिव आणि सांगली सोलापूर हे टार्गेट फुले आहे आणि ही जी इन्सेंटिव्ह अजूनही कमी होणार आहे. गंगापूरला धोका नाहीये. अंजनकर जालना ताळगाव किरकोळ हलक्या सरी पडल्या तर पडल्या आजूबाजूला. मान्सून तेवीस सारखं सांगत आहेत, तर तुमचं मत काय सर? ते आता सांगायला लागले सकाळ सर, आधी तर कोरडा दुष्काळ म्हणत होते ना, पाऊस बार आहे, तोही रिपोर्ट आपण आजच देणार आहे याच्यामध्ये, तो दिला पण आहे. बाकी काय नाही, इथं मी सांगितलं की ते माझं तो काम चालू होतं, ऍप्लिकेशन त्यासाठीच बनवलंय आपण. इंदापूर पुण्याचं वातावरण असं राहील की पाऊस आहे या भागामध्ये, किरकोळ का होईना आहे, जास्त धोका नाहीये आणि जास्त म्हणजे असं चिंता करायचं काही काम नाहीये. मागच्या वेळेस जसं झालं तसं. तर चालेल मित्रांनो, जय शिव.